साऊ त्यांना महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणायचे? सावित्रीबाई फुलेंना साऊ म्हणायचे, प्रेमाने, लाडाने. सा पुस्तक पाटी पेन्सिल हाती आम्हाला घडविले. पुस्तक पाटी पेन्सिल हाती आम्हाला घडविले. हजारो वर्षापासून बंद असलेली ज्ञानाची कवाडे आमच्यासाठी उघडले. हजारो वर्षापासून बंद असलेली ज्ञानाची कवाडे आमच्यासाठी उघडले. आयुष्याचे धडे आमच्या जीवनी साऊ तू गिरविले. आयुष्याचे धडे आमच्या जीवनी साऊ तू गिरविले. अज्ञानाच्या अंधारातून आमचे जीवन सुधारले. अज्ञानाच्या अंधारातून आमचे जीवन सुधारले. ज्योती साऊच्या त्यागाने आमचे जीवन उधारले. अग ज्योती साऊच्या त्यागाने आमचे जीवन उधारले. म्हणून आज ताट मानेने आम्ही आमचे आयुष्य उभारले, उभारले. म्हणून आज ताट मानेने आम्ही आमचे आयुष्य उभारले. आणि ज्योती साऊच्या त्यागाने आज आम्ही आमचे आयुष्य घडविले. धन्यवाद.